उपस्थित असलेल्या आपल्या मतदारसंघाचे माजी आमदार चंद्रकांतजी दानवे साहेब, बदनापूरहून आलेले मुद्दाम या कार्यक्रमासाठी माजी आमदार संतोषरावजी सांबरे साहेब आणि दुसरे आमचे नेते राष्ट्रवादीचे बदनापूरचे बबलूजी चौधरी आणि शिवसेनेचे तालुकाध्यक्ष नवनाथजी दौड, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष रमेशजी सपकाळ, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष. थोडी कळ घ्या मारा, कारण की ही आपला आनंद उत्सव गेल्या 32 वर्षानंतर आपल्याला हा दिवस उजाडलेला आहे आणि प्रत्येकाच्याच मनातून एक आनंदाचा महासागर वाहतोय. म्हणून नेत्यांनाही वाटतं आपण दोन शब्द बोललं पाहिजे आणि यात आपला आनंदात सहभागी झालं पाहिजे. म्हणून मी सगळ्यांची व्यासपीठावरच्या सर्व नेते मंडळींची माफी मागतो. फक्त आमच्या डॉक्टर सावंतई महिला प्रतिनिधी म्हणून सगळ्या महिलांच्या वतीनं त्यांचं नाव घेतो आणि सगळ्या व्यासपीठाची माफी मागतो. या व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व नेते मंडळी आणि समोर उपस्थित असलेले सर्व या परिवाराचे खरे भागीदार, ज्यांनी आपला सर्वस्व लावून हा विजय संपादित केला, सर्व कार्यकर्ते आणि मतदार बंधूंनो, हा आजचा दिवस मी बरेच जण मागच्या माजी खासदाराबद्दल इथं बोलले. मी तर म्हणेन की त्याचं नाव घेऊन आपला वेळ घालवू नका. आता आपल्याला एका एका दिवसाचा, एका एका क्षणाचा आनंद लुटायचा आहे आपल्याला. आता आलेल्या आजी खासदारांचं नावाचा गौरव करा, त्यांच्या कामाचा गौरव करा आणि त्यांच्याकडून असलेल्या अपेक्षा व्यक्त करा आणि त्यांच्याकडून आपण हक्कानं कामं करून घ्या. त्यांचा काळा पारडा इतका आहे, तेच आपण जर वाचत राहिलो तर हे 5 वर्ष आपले कधी निघून जातील आणि आपला आनंद आपल्या हातातून निघून जाईल. त्यांचं नाव घेणे ते मोठे नाही, त्यांना नाव घेऊन त्यांच्यावर टीका टिप्पणी करून आपला वेळ आणि आपली आपली जी जवान आहे ती खराब करू नका. आपण त्यांच्या आपल्या तोंडातून नाव घेण्याची त्यांची लायकी नाही, म्हणून घडी घडी त्यांचं नेहमी नेहमी नाव घेऊन आपला वेळ वाया घालू नका. आणि मी रमेश सपकाळ साहेब पोटतिडकीनं कामाची यादी सांगत होते, हे काम झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, बरोबर आहे. सगळे तुम्ही गेले 25 वर्ष आपला मतदारसंघ कामासाठी, आपले कामं करून घेण्यासाठी तरसतोय. प्रत्येकाला असं झालं, मी काय काय सांगू, माझे काय काय दुःख सांगू, पण आमदार खासदार साहेब आपल्याला 5 वर्षांनी लागले आणि आपली परंपरा आहे, नुसते 5 वर्ष नाही, आपण एकदा डोक्यावर घेतलं ना, 5 वर्षात तर घरी पाठवतच नाही, 25 वर्ष त्याला डोक्यावर घेतो. पण काय डॉक्टर साहेब आपल्याबरोबर 25 वर्ष राहणार आहे, त्याची काळजी करू नका, आपले काम निश्चित होणार आहे. आणि तुम्हाला डॉक्टर साहेबांच्या कामाची चुनक सांगतो मी की ज्या आपण इथं सगळ्यांना मान्य दिल्या, आम्ही निवेदन दिलं, आता काँग्रेसतर्फे आम्ही त्यांना आपल्या तालुक्यातील शेतकऱ्याच्या मान्य असतील, पीक विमा असेल, या विहिरीचा प्रश्न असेल, इथं आपल्याला जे पीक कर्ज मिळत नाही त्याच्यासाठी आम्ही निवेदनाच्या रूपानं दिलं. पण हे आज जरी निवेदन आपण आज देऊ आलो, पण मी काल डॉक्टर साहेबांबरोबर, खासदार साहेबांबरोबर काल होतो, जालन्याचा सत्कार समारंभ झाला, त्यांनी ट्रक जिल्हा कार्यालय घातलं, सांबरे साहेब होते, बबलूजी होते, सगळे जिल्ह्याचे नेते बरोबर घेऊन आम्ही तिथं कलेक्टर साहेबांबरोबर गेलो. त्यांनी तिथं मिटिंग घेऊन तुमचे प्रश्न कालच कलेक्टर साहेबांच्या कानावर टाकले. मग ते शेतकऱ्यांच्या कर्जाचे असतील, शेतकऱ्यांचा पीक विमा असेल, त्यांना विविध अडचणी असतील, विहिरीचा प्रश्न असेल, हा सगळा कलेक्टर साहेबांना त्यांनी तिथं त्यांच्यावर मांडला. बदनापूरमध्ये आम्ही भाजप 30,000 पुढे, जालना 40,000 पुढे, लोक घाबरले, अरे बाबा हा लोकांनी आहे, परत आपलं गाव मायनस दिसलं, आपल्याला घेतल्याशिवाय राहणार नाही, म्हणून 10 ते 15 हजार लोकांनी धाकामुकीला मतदान दिलेलं आहे. जर आज मतदान घ्यायला गेलं तर डॉक्टर साहेबाला 50,000ची लीड मिळेल. परंतु फार निघून गेला होता त्यांचा. आणि शफीक साहेब 2 दिवस त्यांनी शेवटचे 2 दिवस पैशाचा महापूर व्हायला. तुम्हाला माहिती आहे, आपल्या बांगल्यावर बऱ्याच ठिकाणी आपल्या भोकरदनमध्येही त्यांना पैसे 5,000 हजार 2-2 हजार मतं देण्यासाठी आणि प्रत्येक ग्रामीण भागातील गरीब माणसाला बिचाऱ्यांना ज्यांना राजकारणातलं ज्ञान नाही अशाला पैशानं विकत घेण्याचा प्रयत्न केला. पण मी या बहादर जनतेचे खरं मनापासून आभार व्यक्त करीन आणि आमच्या भोकरदन नगरीचं विशेषतः सगळ्या 18 प्रकार समाजाचे आणि त्या त्या विशेषतः भोकरदन नगरीतल्या मुस्लिम समाजाचे मनापासून आभार व्यक्त करत. आम्ही जरी म्हणू आम्ही इथं 441ची किंमत लीड दिली, ती राजा भाऊंना दिली नाही. ह्या सर्वसामान्य जनतेने, सर्वसामान्य कार्यकर्त्यांची, त्यांनी तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून त्या या आमच्या भोकरदन शहरातून लीड दिली.
हो, पाण्याचा.
1.5 किलोमीटरला पाणी आलेलं असताना आम्हाला फक्त एक भोकरदन त्याला कधी लीड देत नाही म्हणून 6 महिन्यापासून या शहराला पाण्याचे हाल करून दिले. पण त्याच्यासाठी डॉक्टर साहेबांना कलेक्टरशी काल चर्चा केली आणि लवकरच 4 दिवसात मंत्रालयामध्ये सगळ्या अधिकाऱ्याची आम्ही मिटिंग घेणार आहे आणि खासदार साहेबांच्या माध्यमातून ज्या भोकरदनचा हा प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. निश्चितच आम्ही खात्री देतो की खासदार साहेब इतके चाणाक्ष आहे की ते निश्चित आपल्याला आपले प्रश्न सोडवतील. 2 घंटे आणि जनता 5-5 घंटे उन्हात बाहेर जी वाट पाहत, तो कोणता दरवाजा म्हणता येईल, तो जसा दगडी चाळीचा दरवाजा तो 5-5 घंटे सामान्य कार्यकर्त्याला उघडत नव्हता.
दगडी चाल.
पण आपले आता आदरणीय खासदार साहेबांचा आहे तुमचा दरवाजा, यांच्याजवळ दगडी चाळीसारखी चाळ नाही, तिथं कोणा सर्वसामान्य त्यांच्या घरात कधी जाऊ शकतो. त्यांनी ओपन पेंडॉल लावून दिले आलेल्या कार्यकर्त्यांना. म्हणून हा मान सन्मान जरी दिला तरी आमची जनता खुश आहे. साहेब, हा जरी चकवा होता पण तुम्हाला माहिती होतं 2009 मध्ये या चकव्याचा तुम्हाला अनुभव नव्हता, पण यावेळेला तुम्ही चकवेगिरी चालू नये म्हणून आपण चकवा बसू नये म्हणून काय करतो तर लिंबू मिरची बांधतो ना, तसं लिंबूरूपी यांना राष्ट्रवादी घेतली बरोबर, पण चमकदार हिरवीगार आणि तिखट मिरची कोणती होती? ती शिवसेनेची. म्हणून यावेळेला त्या चकवा बसला नाही आपल्याला, या ही शिवसेनेची मोठी ताकद आपल्याबरोबर आली म्हणून तळागाळात प्रत्येक कार्यकर्ता गावात आपल्याला कार्यकर्त्यांची फौज उभी करता आली. राष्ट्रवादी असेल, सेना असेल, काँग्रेस असेल, एका दिलानं ती उभी राहिली. आणि आता मर्यांनी सगळ्यांनी सांगितलं शफीक शेठनं 10 आमदार फिरवावी, आणि 10 आणि 50 फिरवून द्या शफीक शेठ. खासदार साहेबाचा ज्या उमेदवारी मागताना खासदार साहेबाच्या खांद्याला खांदा लावून एकत्र आम्ही 3-4 लोक काँग्रेसचे तिकीट मागत होतो. पण तिकीट डिक्लेअर व्हायच्या आधी सभा घेऊन सगळ्यांना सांगितलं होतं, तिकीट कोणाला मिळो एका दिलानं आणि कोणत्याही पक्षाला मिळो, अशा तिकीट डिक्लेअर व्हायच्या आधी आणि आघाडी डिक्लेअर व्हायच्या आधी आम्ही जागा प्रत्येक तालुक्यात सभा घेतली.